आणि पक्षांनी मला जबाबदारी दिली की आता तिकडे भुजबळांसमोर लढायचं तर तिथं जाऊन लढलोय. म्हणजे माझं राजकीय बॅकग्राऊंड तर आहेच, जे मोदीजींचं जे स्मार्ट सिटीचं विजन आहे त्या विजनच घेऊन मी पुणे शहराच्या विकासासाठी उतरलो आहे. असं समाजात जेव्हा न्याय व्हायला आपला अन्याय व्हायला लागला शेतकऱ्यांवर, तेव्हा मी ऊसाचे आंदोलन करायला लागलो. त्यावेळी मी साडेसातशे गावात फक्त भीमराव नगर जिल्ह्यात भाजपचं बूथला सुद्धा माणसं नव्हती. पहिलं त्यांनी हा विचार करावा की पहिलं त्यांना तिकीट मिळते का मोहनदादांना मिळते, आणि ते आमच्या खीसगणतीत पण नाही पक्षाच्या आमच्या.
बरं. कायम शांत असणारं पुणे शहर हे आता वाढत्या उन्हासोबत सामान्य नागरिकांना तर ते उन्हाचा त्रास होतोय, मात्र दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीमुळे वाढत्या उन्हासोबत ते राजकारण देखील मोठ्या तापताना दिसतंय. आणि यामध्ये पुणे लोकसभेकडून भाजपकडून कोण लढणार हा प्रश्न सध्या चर्चेला जात असतानाच अनेक इच्छुक पुढे आलेले आहेत आणि याच्यामध्ये एक नाव असं पुढे आलं की ज्याच्यामुळं पूर्ण जी चर्चा आहे त्याला एक वेगळीच कलाटणी मिळालेली आहे. ते नाव म्हणजे शिवाजीराव माधवराव मानकर. आता पुणे शहरातले मध्यवस्ती नारायणपेठ असेल, कसबा पेठ असेल, या पेठ परिसरातील किंवा जो एक वर्ग आहे तो शिवाजी मानकर यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो. मात्र नेमके ते कोण आहे, त्यांचं काम कसं आहे, कशा पद्धतीने त्यांनी दावेदारी जी केली आहे त्याला ते का दावेदारी केली आणि ते खरंच जर लोकसभेला निवडून आले तर पुणे शहरासाठी नेमकं काय करणार हे आजच्या या पॉडकास्टमधून आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत खुद्द शिवाजीराव मानकर. नमस्कार तुमचा.
नमस्कार.
एक अनेक काळापासून चाल चर्चा चालू होत्या, अनेक इच्छुकांची नावं पुढे येत होती, अचानक तुमचं नाव आलं. पुणे शहरामध्ये राम अयोध्येतील मंदिराच्या पार्श्वभूमीवर मोठे मोठे फ्लेक्स लागले आणि तिथून तुमचं नाव चर्चेत आलं. माझा पहिला प्रश्न हाच आहे की तुम्हाला लोकसभा का लढवायची?
Pune Loksabha ह्याच्यासाठी लढवायची आहे की मिशन नंबर वन पुणे करायचं आहे आम्हाला. तर ह्याच्यासाठी मी म्हणजे माझं राजकीय बॅकग्राऊंड तर आहेच असं नाही, आणि माझं जे वंश जे खंडोजी मानकरांच्या वंशातून मी आलेलो आहे, तर माझ्या वडिलांचा जो मी वारसा घेऊन आलेलो आहे, आमच्या घरात समजा दीपक भाऊ असतील ते पण समाजकारणात राजकारणात आहे. मी स्वतः आमदारकी भुजबळांच्या समोर लढलेलो आहे. पण ह्या शहरासाठी काहीतरी माझा जन्मच इथला आहे, माझी कर्मभूमी समजा तिकडे असेल नाशिक, तर इथं जन्मभूमी आहे आणि दोन्हीकडं मी सतत कार्यरत राहिलेलो आहे.
बरोबर.
काही ना काही निमित्ताने इकडं कोविडमध्ये काम झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी समाजाची जिथे जिथे गरज पडेल तिथं काम केलेलं आहे. आणि पक्षांनी मला जबाबदारी दिली की आता तिकडे भुजबळांसमोर लढायचं तर तिथं जाऊन लढलोय.
बर.
आता इथं मी इच्छुक आहे की मला इथं पक्षांनी द्यावं, इथं पण मला चांगलं काम करायचं आहे. इथं बरेच प्रलंबित प्रॉब्लेम आहेत, जे मोदीजींचं जे स्मार्ट सिटीचं विजन आहे त्या विजनच घेऊन मी पुणे शहराच्या विकासासाठी उतरलो आहे. आणि बरेच पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, परत प्लास्टिकचं इतकं पोल्युशन झालेलं आहे, अनेक समस्या आहेत, त्या समस्यासाठी म्हणून मी इथे इच्छुक झालेलो आहे.
आता ठीक आहे, आपलं समस्या आपण राजकीय आणि बाकीच्या विकास कामांकडे येऊच, पण आपण गप्पा मारतोय, हे काही ऑफिशियल असं एकदम फ्रेममध्ये बसणारा इंटरव्ह्यू नाहीये.
बरोबर, ठीक. हां,
तुम्ही आता सांगितलं की जे सुभेदार होते खंडोजी मानकर, त्यांचा तुमच्याकडे पूर्ण वारसा आहे. नेमकं मानकर घराण्याचा इतिहास काय मला सांगू शकत?
म्हणजे आम्ही शेतकरी कुटुंबातूनच आहोत.
बर
म्हणजे आमचे पंजोबा ते सगळे आमचे शेती आहेत, म्हणजे एरिकेटेड शेती आहे, जिरायत शेती आहे, त्या शेतीपासूनच आम्ही ह्याच्यात आलेलो आहे.
बर
गायांचे व्यवसाय झालेले आहेत, दोनशे दोनशे गाया आमच्याकडे होत्या.
बर
म्हणजे तो काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे शेतीतूनच हे आमचा जो वारसा आहे ना तो तसाच पुढं पुढं आलाय प्रत्येकाने.
आला
आणि आमचं घराणं हे कुस्तीतून आलेलं पुढं.
बर
जे माझे मोठे चुलते ते बबनराव गणपतराव मानकर, हे त्यावेळी हे पद नव्हती, म्हणजे नाईन्टीन फिफ्टी थ्री म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न मध्ये त्यावेळी तीन हजार रुपयाची कुस्तीचं इनाम त्यावेळी त्यांच्यावर असायचं, ते जिंकायचे आहे.
बर.
फार त्यांचा मोठा इतिहास आहे. म्हणजे सगळं तालमीचं, म्हणजे जे नगरकर तालीम आहे, निंबाळकर तालीम आहे, देवळाची तालीम माझे चुलत चुलते विठोबा मानकर हे हिरवान मानकरांचे वस्ताद होते. म्हणजे परंपरा ही पैलवानकीतून आहे.
म्हणजे घरात पूर्ण लाल मातीतल्या ह्याच्यातली परंपरा आहे तुमच्याकडे सगळी.
हो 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 हो
आता मानकर नाव आलं की असं मोठा गोतावळा दिसतो किंवा बरेचसे हे दिसते.
हो
असे आता बऱ्याचशा बातम्या आल्या की शिवाजीराव मानकरांना जर प्रबळ दावेदारी आहे तर का, तर पुणे शहरामध्ये जो त्यांचा गोतावळा सगळा आहे तो त्यांच्यासाठी एक चांगलं काम करू शकतो.
हां.
काय खरं नेमकं?
याचं कारण असं आहे की सर्व जो गोतावळा आहे ना तो सगळे शेतकरी कुटुंबातलेच लोक आहेत. म्हणजे आता तुम्ही जर शिवाजीनगरमधले म्हणजे भैरट माझे माझी बहीण दिलेली आहे, मत्यांच्या मुली आमच्या घरात दिले, बा बालेवाडी तर बालवडकरांच्या वहिनी आमची बालवडकरांची आहे, देशमान्यांच्या आहेत. म्हणजे असं सगळं पूर्ण पुणे, म्हणजे तुम्ही जर गलांड्यांची मुलगी आमची सोनबाई आहे, म्हणजे असं तुम्ही जिथं नाव घेईल तिथं जेवढे मराठा लोक आहेत जे पॉवरफुल ते सगळे आमचे रिलेशनमध्येच आहेत.
हम्म.
निमन असतील.
तुम्ही बोलताना म्हणलं की आमचं पूर्ण पार्श्वभूमी ही शेतकरी कुटुंबाची आहे.
हो हां,
मग शेतकरी पुन्हा मग शेतकरी ते राजकारण हा प्रवास नेमका कसा घडला?
असं समाजात जेव्हा न्याय व्हायला आपला अन्याय व्हायला लागला शेतकऱ्यांवर, तेव्हा मी ऊसाचे आंदोलन करायला लागलो.
हम्म. कुठे? बर
नाशिकमध्ये पाण्याच्या प्रश्नांवरून आंदोलन करायचो, रस्ता रोको असू द्या, ऊसाचे भाव मी माझ्या एक नाईन्टी फोर मधल्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना आमच्या कारखाना कोपरगाव सहकारी कारखान्याला माझ्या एकट्यामुळे शंभर रुपये टनामागं शेतकऱ्यांचे वाढले होते त्या आंदोलनात.
हा बर बर
तर मला स्वतः शरद जोशींनी पत्र लिहून मला Thank you म्हणलो.
बर,
तर म्हणजे असं कार्य करतच आलेलो आहे, म्हणजे असं काही नाहीये.
म्हणजे शेतकी चळवळीतून तुम्ही राजकारणात जोडले गेले.
हो हो हो, त्याच्यातूनच आलो.
आता तुम्ही बरंचसं सांगितलं की नगर आपलं नाशिकमधून तुम्ही ह्या सगळ्या मुवमेंटमध्ये आले, तर अनेक आजपर्यंत राजकारण तुम्ही बघितलेलं असेल, हा राजकीय अनुभव नेमका कसा आहे?
हा, राजकीय अनुभव म्हणजे आता मी म्हणजे भीमराव बडदेंचा जो प्रचार केला कोपरगाव तालुक्यात, तो नाईन्टी सिक्स मध्ये जेव्हा अटलजींचं दीड वर्ष सत्ता राहिली होती, त्यावेळी मी साडेसातशे गावात फक्त भीमराव, नगर जिल्ह्यात भाजपचं बूथला सुद्धा माणसं नव्हती.
हम्म. बर
हे शहाण्णव सालची गोष्ट सांगतो. नगर जिल्हा पूर्ण काँग्रेसमय होता आणि बलाढ्य म्हणजे शंकरराव काळे, ते एका कारखान्याचे चेअरमन, स्वतः खासदार, अशा माणसावर आमचे भीमराव बडदे एक साधे लॉयर, शेतकरीच कुटुंबातले, पण पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलं.
बर हम्म. हम्म. हम्म.
आम्ही दोघांनी जास्त प्रचार केला. तर भीमरावांच्या पुस्तकात सुद्धा लिहिलेलं की मी शिवाजी मानकरांमुळे निवडून आलो.
बर,
हा, म्हणजे मी जेवढी त्यांना ताकद दिली, काय असेल शक्ती, काय रसद पुरवली असेल, काय असेल, त्या ह्यांनी आम्ही अख्खं साडेसातशे गावात प्रचार केला आणि बावीस हजार मतांनी भीमराव बडदे निवडून आले.
हम्म. बर, म्हणजे जो शहरी समजला जायचा भाजप त्यावेळेस त्यावेळेस तुम्ही ग्रामीणमध्ये पण काम केलेलं आहे तिकडे.
हो, काम केलेलं.
अच्छा, आता हे सगळं राजकारणाचे टप्पे इथपर्यंत आल्यानंतर एक हे की पुण्यामध्ये बरेचसे भाजपमध्ये इच्छुक आहेत, बरीचशी स्पर्धा आहे, मग भाजपने तुम्हाला उमेदवारी द्यावा असं काय विजन काय असणार आहे?
विजन, कारण की माझी सिनियरिटी पण आहे. परत मला पक्षाने त्यावेळी सांगितलं की भुजबळांपुढे जाऊन लढा, तिथे जाऊन लढलेलो आहे.
हम्म.
आणि जे कोण असतील इच्छुक ते पण माझेच बांधव आहेत ना, असं काही नाही की बा त्यांच्यावर काय अन्याय व्हायचा.
हम्म.
पक्षाने वेळोवेळी त्यांना मोठमोठे पदं दिलेली आहेत.
आता असं आहे की आता तुमच्या आधी देवधर देखील इच्छुक रेसमध्ये आहेत तुमच्या, ते दिल्लीतून पुण्यात आले म्हणून बरीचशी टीका होते, आज तुम्ही नाशिकमधून पुण्यात आले, ह्याच्यावरनं पण टीका होऊ शकते ना की
नाही, टीकेचं काही कारण नाही. पुण्यातच मी कार्यरत आहे ना, पुण्यात पण आहे, नाशिकमध्ये, मी सगळ्या देशात काम करू शकतो ना.
हम्म.
पक्षाचं, माझ्या पक्षाचं काम मी अख्ख्या देशात कुठेही करू शकतो.
पुण्यात नेमकं कसं काम केलं आपण?
मी सांगतो ना की कोविडचा असेल, काही अनेक समस्या असतील, त्या त्या ह्याच्यात प्रत्येक वेळी काम केलेलंच आहे.
बरं, म्हणजे भाजपमध्ये तुम्ही पहिल्यापासूनच काम केलं, आज केलेलं नाही असा विषय आहे.
हा,
आता असं होतंय की देवधरांचा किंवा आपण बाहेरचा मुद्दा तुम्ही म्हणताय तो पूर्ण खोडून काढताय तुम्ही, मग हे नातं कसं तुम्ही सांगाल की पुणे शहरामध्ये मी पुण्यातलंच आहे असं अनेकांना सांगावं लागतं, पण तुम्हाला सांगायचे नाही अशी वेळ आहे.
हो, हा,
मात्र पुणे शहरासाठी काय कार्यक्रम तुम्ही, ठोस कार्यक्रम काय, फक्त कोविडचं नाही, अजून काय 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 कार्यक्रम केले?
ठोस कार्यक्रम म्हणजे ससूनमध्ये जेव्हा पण काय मदत लागली गरीब लोकांना, तेव्हा त्या त्यांच्यावर इलाज करणे, म्हणजे अशा अनेक म्हणजे देणगी रुपये असतील, कसेही रुपये असतील तर ती मदत झालेली आहे.
आता कसबा इलेक्शनला जेव्हा पण प्रचंड मदत झाली आहे माझी पक्षाला, आणि हे पक्षाला माहिती आहे की काय मदत झाली आहे पक्षाला माहिती आहे, त्यामुळे पक्ष माझा विचार करेल असं मला वाटतं.
बर, तुमचा विचार करेल असं तुम्हाला वाटतं.
हा
जर पक्षाने तुमचा विचार केला आणि तुम्हाला जर उमेदवारी मिळाली तर पुणे शहरासाठीचं व्हिजन काय असणार?
हा हा पुणे शहराचे मोदीजींचं जे विजन आहे म्हणजे स्मार्ट सिटी तर डिक्लेअर आहे, तर जे जे संकल्पना मोदीजींची आहे ती तर पूर्णच करणार.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याचा नदी प्रकल्प असू द्या, जे काय असेल ते स्मार्ट सिटीमध्ये, तर आमचं ते ब्रीदच आहे ना, एकच मिशन पुणे नंबर वन.
हम्म. हम्म. आता तुम्ही म्हणताय की एकच मिशन पुणे नंबर वन. मग मागचे दहा वर्ष झालं केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये होतं, महापालिका होती. विरोधकांचा पण असा आरोप आहे की भाजपने काय नाही केलं, तुम्हाला काय वाटतं?
नाही केलं ना, बरीच कामं झाली पुण्यात.
हम्म.
आता जे आता चांदणी चौकातले ब्रिज झाला आहे, अनेक मोदीजींच्या सगळ्या संकल्पना आलेल्या आहेत,
हम्म. म्हणजे मोदी यांच्या सर्व संकल्पना पुण्यात साकारल्या गेल्यात असं तुम्हाला
आलेले आहेत. म्हणजे काय अपुरे असतील, बापट साहेब आमच्या आजारी पडले म्हणून थोडंफार राहिलं असेल, पण माझ्या निमित्तानं ते मी पूर्ण करेन.
हम्म. आता तुम्ही पूर्ण करेल म्हणताय, मात्र विरोधकांकडून असाही एक आरोप होतोय की जे इच्छुक आहेत काँग्रेसकडून त्यांनी असं म्हणलं की भाजपचं काही काम ना असू द्या नसू द्या, मात्र ह्या वेळेस यावेळी देवेंद्र फडणवीस जरी पुण्यात आले तरी मी जिंकू शकतो असं देव धंगेकरांचं म्हणणं आहे. त्याला काय उत्तर द्या?
नाही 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 फडणवीसांची कोणीच बरोबरी करू नये, ते आमचे फार बुद्धिमान नेते आहेत, तर त्यामुळे हे जरी काय कोणी बोलले असेल तर त्याच्याकडे तुम्ही जास्त लक्ष देऊ नका.
अहो, तो विरोधक आहेत तुमचे.
नाही पण म्हणजे ते लक्ष म्हणजे काय पण बोललं तर आता फडणवीसांची बरोबरी होईल का? जे बोलले असतील त्यांचं मी नाव घेत नाही, नाव घेऊन त्यांना मी मोठं करत नाहीये, पण फडणवीसांची कुठंच त्यांची बरोबरी होऊ शकत नाही, त्यामुळे तो विषयच येत नाही.
हम्म. हम्म. बरं, समजा ते म्हणतायत म्हणून नाही, जर देवेंद्र फडणवीस पुण्यात आले तर तुमच्या दाव्याचं काय?
तर मला तर आनंद होईल की देवेंद्रजी जर इथं आले तर पुण्याचा विकास म्हणजे मग तर काय विषयच राहिला नाही ना, की पुणे शहराचं मग भाग्यच असेल ते की ते इथं आले.
हम्म. हम्म. बरं, म्हणजे त्यावेळेस सगळे इच्छुक बाजूला सरकतील आणि एक
हा, आम्ही सगळे एकजुटीने म्हणजे दिवस रात्र एक करून जास्तीत जास्त मताने देवेंद्रजींना निवडून आणू.
बरं, आता शेवटचा प्रश्न.
हा,
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस ही आज भाजपसोबतच युतीत आहे आणि त्याचे शहराध्यक्ष आहेत तुमचे स्वतःचे बंधू दीपकजी मानकर. आता आपण हे धरू की राष्ट्रवादीची देखील तुम्हाला साथ मिळेल, मात्र बाकीच्यांचं काय, ते कसं साधलं जाणार आहे?
राष्ट्रवादीची तर साथ मिळेलच मिळेल, पण सर्व पक्षीय मला मदत होईल. आणि माझं जे फ्रेंड सर्कल आहे ते इतकं प्रचंड मोठं आहे की सर्व जाती धर्माचे माझे मित्रपरिवार इतकं काम करतील की फारच सुंदर असेल तो विषय.
बरं, म्हणजे जर शिवाजी मानकरांना उमेदवारी मिळाली तर ते निवडूनच येऊ शकतात असं तुमचा दावाच आहे.
शंभर टक्के.
हम्म.
आता आपण बोललो की बाबा मोदींच्या योजना, स्मार्ट सिटी वगैरे मिळतं सगळं, हे ठीक आहे ते, मात्र मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत खरंच इथपर्यंत पोहोचल्या का? काय खरंच काही योजनांचा लाभ भेटला का? काय योजना नेमका अशा आहेत की ज्याच्यामुळं अजून एकदा भाजपला मतदान दिलं जाईल?
मोदीजींना अनेक योजना आहेत ना, त्यातल्या योजना तुम्ही सांगा ना की जेव्हा तुम्ही फ्लॅट घेतले तर अडीच लाख रुपये ती संकल्पना कंप्लीट झाली, प्रत्येकाला फायदा झाला.
हम्म.
आयुष्यमान कार्ड आहे, त्याचे पाच लाख रुपये तुमच्या फॅमिलीचं कोणी पण आजारी असेल तर आज त्यांना मदत होती. अशा अनेक आहेत, म्हणजे त्यामुळे मोदीजींचाच विषय, बाकी काही विषयच नाही.
मोदींचा विकास.
हो, मोदीजींनीच विकास केला आता देशाचा असं मी म्हणेल.
बर,
त्यामुळे मोदीजींचे म्हणजे हे सगळं इलेक्शनच मोदीजींवर होणार आहे.
शेवटी जाताना की लोक भाजपला पुन्हा एकदा सत्तेत आणतील असं काय?
याचं कारण असं आहे की मोदीजींनी जी अख्ख्या जगभर जी आपली प्रतिमा देशाची केलेली आहे ती नंबर वन केलेली आहे.
हम्म.
पण सशक्त भारत आता होतो आहे.
हम्म.
इतक्या सुंदर सुंदर योजना, त्याचं अर्थ म्हणजे आर्थिक जगात तीन नंबरला आपण पोहोचणार आहे.
हम्म.
तर सगळ्यांनी म्हणजे मोदीजींच्या पुढे काय विषयच नाही ना की त्यामुळं सर्व जो भारत देशातले जे नागरिक, महिला असतील, पुरुष असतील, वयस्कर असतील, सगळ्यांना त्याचा उपयोग झालेला आहे. त्यामुळं मोदीजींमुळंच पूर्ण ह्या पुण्याचा खासदार पण बीजेपीचाच होणार आणि परत मोदीजीच पंतप्रधान होणार, ही देशाची गरज आहे.
तर हे होते शिवाजीराव मानकर. त्यांनी शेवटीकडे जात असताना एकच सांगितलेलं आहे की पुण्याचा खासदार ही भाजपचाच होणार आणि पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच होणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आमचं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, thank you.